नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक मित्रांनो 18 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समितींच्या तुरीच्या बाजारभावात थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी राहुरी वांबोरी. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो 23 क्विंटलची. कमीत कमी तुरीचे बाजारभाव 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती लाल तुरीची 25 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6796 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6691 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. तुरीची आवक 1625 क्विंटलची. कमीत कमी दर 6610 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7060 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 390 क्विंटल. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7050. त्यानंतर गंगापूर तूर काळी 6 क्विंटल आवक. कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी 8726 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त काळ्या तुरीला बाजारभाव मित्रांनो जबरदस्त 9200 रुपयापर्यंत मिळालेला असून सर्वसाधारण दर होते 9000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती 27 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला तूर लाल. आवक आलेली होती 448 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 माफ करा 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर लातूर बाजार समिती तूर लाल 3636 क्विंटलची तुरीची आवक. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7331 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती 6000 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7125, तर सर्वसाधारण दर 6962 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे तूर लाल. आवक आलेली होती 44 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, सर्वसाधारण दर 5755. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल. आवक आलेली होती 510 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 माफ करा 6420 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, सर्वसाधारण दर 6810. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव तूर लाल.
आवक आलेली होती 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल, आवक आलेली होती 490 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7390 रुपये, तर सर्वसाधारण दर 6805 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती 510 क्विंटलची, कमीत कमी दर 6420 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 6810 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर तूर लाल, 2333 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7211 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7108 रुपये. त्यानंतर वाशिम बाजार समिती तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो 900 क्विंटलची, कमीत कमी दर 6640 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर जिंतूर 6 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तूर आवक आलेली होती 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6720, सर्वसाधारण दर 6960, तर जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल, 240 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7020 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा तूर लाल, 74 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6910 रुपये, जास्तीत जास्त दर 7201 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7055 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुखेड तूर लाल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, 390 क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7035 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6980 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, 978 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर 7220 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर तूर लोकल, 226 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7070 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6750 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी आवक आलेली होती 92 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी कमीत कमी दर 6900 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6905 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर तूर पांढरी, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 6666 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6576 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800 रुपये, कमीत कमी दर 6381 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी, आवक आलेली होती 230 क्विंटलची, कमीत कमी दर 7005 रुपये, जास्तीत जास्त दर 7211 रुपये मित्रांनो प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव औराद शहाजानी या ठिकाणी मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी फक्त 4 क्विंटलची, कमीत कमी दर 6325 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, तर सर्वसाधारण दर 6325. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7240 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभावात मित्रांनो थोडीफार वाढ काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा आणि एखाद्या कुठल्या तालुक्यात जिल्ह्याचा जर तुरीचे बाजारभाव जाणण्यासाठी कृपया व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये आपल्या गावाचं नाव कळवा. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.